युद्ध नको, शांतता हवी… पॅलेस्टाईनवरील हल्ले थांबवा, मार्क्सवादी पक्षाची भ्रातृभाव सभेत मागणी. सतरा जून हा पॅलेस्टाईन भ्रातृभाव राष्ट्रीय दिनानिमित्त भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने मंगळवार दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सीटू कामगार भवन, खुटवडनगर येथे सभा घेण्यात आली आणि यामध्ये वरील मागणी करण्यात आली. यावेळी कॉम्रेड राहुल गायकवाड यांनी पॅलेस्टाईनवरील इस्रायल देशाने केलेले बॉम्बहल्ले आणि लष्करी आक्रमण याविषयी सविस्तर माहिती दिली. इतिहासाचे गाढे अभ्यासक प्राध्यापक विश्वजित कदम सर यांनी ब्रिटिश ब्रिटन साम्राज्यवाद आणि अमेरिकन यांच्यातल्या पाठिंब्याने हे हल्ले होत असल्याचं आणि यामागे शस्त्रांचा व्यापार आणि नफा हे असल्याचं सांगितलं. कॉम्रेड प्रकाश चौधरी यांनी मानवतावाद आणि परराष्ट्र धोरण, सध्या चाललेली देशातील नरसंहार आणि क्रूर मोहीम याविषयी विचार मांडले. पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य, सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी गाझामधील पॅलेस्टिनी लोकांविरोधात गेल्या वीस महिन्यांहून अधिक काळात इस्रायलने केलेले बॉम्ब हल्ले आणि लष्करी आक्रमणामुळे पंचावन्न हजारहून अधिक पॅलेस्टिनी लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यापैकी बहुतांश महिला आणि लहान मुले आहेत. गाझातील लोकांना अभूतपूर्व मानवीय आपत्तीत ढकललं गेलं असून आवश्यक पायाभूत सुविधा, रुग्णालये, शाळा, निर्वासितांची आश्रयस्थाने जाणून बुजून लक्ष्य केली जात आहेत आणि हा नरसंहार आहे. सर्वात अमानवीय म्हणजे इस्रायल गाझामधील जनतेला मानवतावादी मदतही नाकारत आहे. गाझाकडे मदत घेऊन येणाऱ्या आणि आंतरराष्ट्रीय जलसीमेत असणाऱ्या फ्रीडम फ्लोटिलाच्या मॅडलिन या मानवतावादी जहाजावर इस्रायलने हल्ला केला आहे, अपहरण केलं आहे. इस्रायलने आंतरराष्ट्रीय स्वयंसेवकांना अटक केली आहे. संयुक्त राष्ट्रसंघ आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयासह जागतिक स्तरावर वाढत जाणाऱ्या संतापानंतर नेतन्याहू सरकार आणि अमेरिका आणि त्यांच्या अमेरिकेसह काही मित्र राष्ट्रांच्या पाठिंब्याने युद्ध सुरू ठेवत आहे. सुरुवातीपासून भारताने पॅलेस्टिनी भारत स्वातंत्र्याला पाठिंबा दिला होता. त्या ऐतिहासिक धोरणाच्या बाजूने खंबीरपणे उभा राहण्याऐवजी आता भारत सरकारने इस्रायलचे तुष्टीकरण करून त्याची आक्रमणकारी भूमिका स्वीकारली आहे, हे अत्यंत अयोग्य आहे. साम्राज्यवादी वसाहतवाद विरोधी एकता आणि राष्ट्रीय मुक्ती चळवळींना पाठिंबा देण्याचे भारताचे परराष्ट्र धोरण होते. त्यापासून मोदी सरकारने लज्जास्पद फारकत घेतली आहे आणि याचा निषेध सभेत करण्यात आला. युद्धाच्या विरोधात आणि शांततेसाठी पॅलेस्टाईनी जनतेबरोबर या सभेत भ्रातृभाव व्यक्त करण्यात आला. शेवटी उपस्थित काही जणांनी या चर्चेत भाग घेऊन आपल्या शंकांचं निरसन केलं. यावेळी सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, पक्षाच्या माजी नगरसेविका advocate Vasudhatai Karad, comrade Tukaram Sonje, comrade Santosh Kulkarni, comrade Dinesh Satbhai, Shivdas Mhaste, comrade Atmaram Daware, comrade Mohan Jadhav, comrade Hiraman Telore, comrade Arvind Shahapure, comrade Yuvraj Patil, comrade Swaroop Wagh, comrade Gautam Kongale यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.